मागच्या व्हिडिओमध्ये आपण सिद्धार्थ गौतम बुद्धाचं पूर्वज, वंश आणि जन्म याबद्दल माहिती पाहिली. आज आपण पाहणार आहे, बुद्धांचा जन्म झाला त्यावेळेला हिमालयात राहत असलेले आशित मुनी हे सिद्धोधनाच्या राजधानीकडे आले. ते कसे आले? हा आशित नावाचे महामुनी हिमालयात फार विद्वान असे हिमालयात वास्तव्य करत होते आणि त्यांना असे दिसले की स्वर्गातील सर्व देवता अगदी आनंदाने जयघोष करत आहेत, उच्च असे वस्त्र धारण केलेले आहेत आणि बुद्ध जन्माचा घोष करत आहेत, बुद्ध नावाचा जय जयकार करत आहेत आणि हा त्यांचा जय जयकार सगळ्या असा जगात घुमत आहे. असं पाहिल्याच्या नंतर सर्व देवता आनंदाने नागडतात, बागडतात, प्रसन्न झालेले असतात. त्यावेळेला आशित मुनीला वाटलं की हे बुद्धाचा जय जयकार हे देवता करू लागलेत, हा बुद्धाचा जन्म कुठं झाला आहे तिथं आपण जाणं गरजेचं आहे. आणि मग त्यांनी शोध घेत घेत बुद्धाचा जन्म जिथं झाला त्या शुद्धोधनाच्या राजधानीत आले, राजवाड्याकडे गेले. त्यांनी आपला बादशाह नरदत्त हा सोबत घेतला आणि ते राजधानीकडे आले. राजधानीकडे आल्याच्या नंतर राजधानीसमोर अशी माणसांची गर्दी जमलेली होती. हा आनंदाचा सोहळा पाहण्यासाठी तिथं बरेच लोक जमा झालेले पाहिले त्यांनी. त्यानंतर आशित मुनीने त्या द्वारपालाला बोलवून घेतले आणि त्यांना सांगितले की राजाला सांग, एक तपस्वी आलेत आपणाला भेटण्यासाठी. त्याप्रमाणे त्या द्वारपालाने राजा शुद्धोधनाला कल्पना दिली, महाराज, आपल्या राजधानीसमोर एक तपस्वी आलेला आहे आणि तो आपणाला भेटण्याची इच्छा व्यक्त करत आहे. त्यावेळेस शुद्धोधनाने सांगितलं की त्या तपस्वींना आतमध्ये घेऊन या. मग आशित मुनी हे यांनी राजधानीमध्ये प्रवेश केला.
शुद्धोधनाने त्याला विचारलं की आपल्या येण्याचा उद्देश काय, आपलं म्हणणं काय? त्यावर असित मुनी म्हणाले की आपल्या घरी बुद्धाचा जन्म झालेला आहे. फार असं महत्त्वाची जगात न घडणारी घटना घडलेली आहे की आपला जो पुत्र जन्माला आला आहे तो पुढे जाऊन तो बुद्ध होणार आहे. आणि ते पाहण्यासाठी, हे एवढी मोठी आनंदाची बाब पाहण्यासाठी, मी त्याचे दर्शन घेण्यासाठी मी आपणाकडं आलेलो आहे. त्यानंतर शुद्धोधनाच्या पुत्राला म्हणजे तथा गौतम बुद्धांना पाहण्याची इच्छा व्यक्त केली. असित मुनीने राजांना सांगितलं की मला पुत्रांना पाहायचं आहे, मला दर्शन घ्यायचं आहे. त्यावेळेला शुद्धोधन राजा म्हणले की तो जरा झोपेत आहे, निद्रावस्थेत आहे. तर असित मुनी म्हणाले की असे देवता माणूस हा कधी निद्रित नसतो, तो सतत जागृत असतात. असं म्हणताच ते बाळ थोडं जागा असल्यासारखं हालचाल केली आणि मग त्यांनी पाहिलं की बाळ बुवा जागी झालेलं आहे. त्यानंतर शुद्धोधन राजाने ते बाळ उचललं, त्या मुलाला उचललं, आपल्या हातावर घेऊन आले. असित मुनींना दर्शन दाखवलं. असित मुनीकडे आल्याच्या नंतर असित मुनीने त्या बालकाच्या भोवती अशा प्रदक्षिणा मांडल्या, दर्शन घेतले आणि मग शुद्धोधन राजाने त्या तपस्वीच्या हातावर ते बाळ दिलं. त्यानंतर ते असित मुनीने ते टक लावून ते बाळ पाहिले. पाहिल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये 32 लक्षणे त्यांना दिसून आली. जे दिव्य पुरुषाच्या अंगामध्ये लक्षणं असतात असे 32 लक्षणं त्यांना दिसून आले. त्यानंतर 80 अनुलक्षणेही त्यांना दिसली. त्यावेळेला असित मुनीला आश्चर्य वाटले, खूप आनंद झाला. फार दिव्य भव्य अशी घटना इथं घडलेली आहे, मला बुद्धाचे दर्शन झालेले आहे. मग ते बालक हातावर घेतल्याच्या नंतर असित मुनी थोडं शांत राहिले आणि हातावर घेतल्याच्या नंतर थोडं शांत राहून त्यांनी थोडं ध्यान केलं आणि त्या बाळाला पाहून त्यांना एक फार मोठं आनंद झाला आणि मनातून दुःखही झालं. दुःख याच्यासाठी झालं, त्यांच्या डोळ्यातून आसरू येऊ लागले. असित मुनीच्या डोळ्यातून आसरू येऊ लागल्याच्या नंतर राजा सिद्धोधनाने विचारलं की बाबा महाराज, तुम्ही डोळ्यातून आसरू का आणता? ह्या मुलाच्या जन्माबद्दल काही शंका आहेत का? काही विपरीत घडणार असं वाटतंय का? त्यावेळी ते असित मुनीने सांगितलं की बाबा राजा महाराज, याच्या जन्माचं दुष्परिणाम काही होणार नाही, काही अघटित घडणार नाही. उलट हा तपस्वी माणूस, हा दिव्य शक्तीचा माणूस या धर्तीवर जन्मलेला आहे आणि अशी व्यक्ती ज्या वेळेला जन्म घेते त्यावेळेला ती एकच करते, ह्यांनी जर राजकारभार चालवला तर चक्रवर्ती राजा होतील आणि ग्रहत्याग केला तर ते मोठे संन्यासी होतील, ते बुद्ध होतील आणि यांचं हे दिव्य असं स्वरूप बुद्धत्व प्राप्त झाल्याच्या नंतर माझं वय झालेलं आहे आता, आणि वय झालेलं असताना हे ना ज्या वेळेला बुद्धत्व प्राप्त होईल, दिव्य शक्ती प्राप्त होईल, त्यावेळेला ते पाहण्यासाठी मी राहणार नाही आणि म्हणून माझ्या डोळ्यात हे अश्रू येत आहेत असं त्याने सांगितलं. आणि मग आपल्या बादशाला सांगितलं, नारद, तो ह्या मुलाचं दर्शन घे आणि ह्यांना बुद्धत्व प्राप्त झाल्याच्या नंतर, हे बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर हे धम्मचक्र परिवर्तन करतील की जे की आजपर्यंत कुणी या जगात देशात धम्म परिवर्तन केलेलं नाही, ते धम्म परिवर्तन करतील आणि त्या वेळाला तो त्यांना शरण जा आणि तो त्यांच्या मार्गाने बुद्धत्व स्वीकारून त्यांच्यासोबत त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत राहा, एवढं तुला मी वचन देतो, तू ते पाळलं पाहिजे. हा अशी मोठी दिव्य शक्ती, दिव्य पुरुष या धर्तीवर जन्म घेतलेला आहे असं त्यांनी आपल्या भाच्याला मार्गदर्शन दिलं. त्यानंतर सिद्धोधन राजाला त्या असित मुनीने सांगितलं की माझ्या डोळ्यातले अश्रू जे आहेत ते याच्यासाठीच होते की बाबा माझं वय झालेलं आहे आणि मी या दिव्य पुरुषाचं बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतरचं धम्मचक्र परिवर्तन किंवा त्यांची बौद्धिक कौशल्याची मी कुठलाही लाभ घेऊ शकणार नाही आणि मी पाहू शकणार नाही, याच्यासाठी माझ्या डोळ्यात अश्रू येते. त्यानंतर सिद्धोधन राजाने असित मुनींना आसनास्थ व्हायला सांगितले नरदत्तांनाही आसन दिले आणि त्यांना असं त्यांना उत्कृष्ट प्रकारे जेवण दिलं, त्यांना वस्त्र प्रदान केले. आणि एवढं झाल्याच्या नंतर असित मुनी त्या मुलाकडं एकदा पाहून तिथून त्याने दुसरीकडे प्रस्थान केलं. असा हेतू त्या असित मुनीच्या भेटीचा होता, हे शुद्धोधन राजाला सांगितलं. आता आपण पुढचा भाग जो आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आता इथेच थांबतो. धन्यवाद.